आता अख्ख्या राज्यात राबवलं जाणार जयंतराव पाटील पॅटर्न. राज्यभरात राबवणार माझी शाळा आदर्श शाळा व स्मार्ट PHC उपक्रम, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. महाविकास आघाडी सरकारच्या काळात पालकमंत्रीपदी असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी जिल्हा परिषद शाळांचा व आरोग्य व्यवस्थांचा दर्जा वाढावा यासाठी सांगली जिल्ह्यात माझी शाळा आदर्श शाळा व स्मार्ट PHC हे उपक्रम सुरू केले. हे उपक्रम अतिशय यशस्वी ठरले असल्याने संपूर्ण राज्यात हे उपक्रम राबवणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केली. काय आहे माझी शाळा आदर्श व स्मार्ट PHC उपक्रम? महाविकास आघाडी सरकारच्या काळात जयंत पाटील यांच्याकडे सांगलीच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी होती. त्या काळात त्यांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आणले. त्यातील दोन महत्त्वाचे उपक्रम म्हणजे माझी शाळा आदर्श व स्मार्ट PHC उपक्रम. या उपक्रमासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला गेला. तसेच शाळेसाठी ग्रामस्थ व माजी विद्यार्थी यांना एकत्रित करून विशेष निधी उभारला. सद्यस्थितीला 550 पेक्षा अधिक शाळांची सुधारणा प्रगतीपथावर सुरू आहे. तर तसेच 65 प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी स्मार्ट PHC उपक्रमाची सुरुवात झाली आहे. आता शासनातर्फे राज्यभर हा उपक्रम राबवला जाणार असल्याने अख्ख्या राज्यात जयंतराव पाटील पॅटर्न राबवला जाणार अशी चर्चा आहे.